नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, राजकारण हे चांगल्या माणसाचं काम नाही. राजकारण म्हणजे बरबटलेली सडलेली एक दलदल आहे असं नेहमी म्हटलं जातं. या राजकारणामध्ये चांगल्या लोकांनी, शिकलेल्या लोकांनी, हुशार लोकांनी यावं आणि त्यांच्या माध्यमातून देशाचा चेहरामोहरा बदलला जावं असं भाषणामध्ये फक्त ऐकायला मिळतं. प्रत्यक्षात मात्र राजकारणामध्ये मटक्यावाले, गुटक्यावाले, पुन्हा परत वाळूवाले, दोन नंबरचे धंदे करणारे, एक्स्टॉर्शन मनी घेणारे, प्रोटेक्शन मनी घेणारे हेच लोक मोठे होताना आपण पाहिलेलं आहे. असाच एक राजकारणातला भस्मासूर बीडमध्ये उघडा पडलाय. या राजकारणातल्या भस्मासुराचं नाव आहे कुंडलिक खांडे, विद्यमान शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, म्हणजेच Eknath shinde यांच्या ओरिजिनल शिवसेनेचे जिल्हा प्रमुख. तर हे महाशय यापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत होते. मात्र त्यावेळी त्यांच्यावर गुटखा प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला. ते प्रकरण एवढं गाजलं आणि त्यामुळं त्यांचं जिल्हा प्रमुख पद त्यांना सोडावं लागलं किंवा उद्धव ठाकरेंना नाईलाजास्तव का होईना पण त्यांना पदावरून दूर करावं लागलं. हे जे खांडे महाशय आहेत ना, यांचे तसे अनेक उद्योग आहेत. एक उद्योग ते फार काळ करत नाहीत किंवा ज्याच्यातून पैसा भेटतो तो उद्योग ते कंटिन्युएशनमध्ये ठेवतात. यांचा सगळ्यात जुना उद्योग होता तो म्हणजे थ्री व्हीलर्स, ज्या टमटम किंवा ॲटो आहेत त्या विक्री करण्याचा. मात्र तो आता फक्त नावाला राहिलाय. आता हे महाशय MREGS असो किंवा 25-15 असो, 30-54 असो किंवा आरोग्य विभागातील फर्निचर सप्लाय असो, सिव्हिल हॉस्पिटलमधील मेडिकल नॉन मेडिकल सप्लाय असो, याचबरोबर पंचायत समितीमधील फर्निचर सप्लाय किंवा त्यांची दुरुस्ती, देखभाल, रस्ते, वीज, नाल्या यामध्ये गुत्तेदारी करताना आपल्याला दिसून येतात. बहुतांश वेळा हे खांडे महाशय जे आहेत ते मुंबईला एखाद्या तरी मंत्र्याच्या समोर काहीतरी निवेदन देऊन ते सह्या घेताना दिसतात. हे निवेदन फार काही लोकोपयोगी किंवा लोकहितोपयोगी कामाचं असतं असं नाही, तर ही सरळ सरळ त्यांच्या मागणी केलेल्या पत्रावर कामं मंजूर करण्याची यादी असते असं अनेक वेळा पाहायला मिळाले. बरं, यांच्या पाठीमागं म्हणजे कडक कपडे, पांढरे शुभ्र कडक कपडे, हातामध्ये गळ्यामध्ये सोन्याच्या साखळ्या, बसायला फॉर्च्युनर सारखी गाडी, या थाटात ते जातात. जिल्हा प्रमुख म्हणून गेल्या अनेक वर्षापासून ते कार्यरत आहेत, पण यांची स्वतःची सुद्धा ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे की नाही हे भिंग घेऊन शोधावं लागेल. असं असतानाही या व्यक्तीचा Eknath shinde असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांनी भरपूर लाड केला. या व्यक्तीवर 307चा गुन्हा दाखल आहे, त्यासह अनेक गुन्हे दाखल आहेत. वॉन्टेड म्हणून हा व्यक्ती आरोपी म्हणून पोलिसांच्या रेकॉर्डवर आहे. आणि असं असतानाही बीड लोकसभा मतदारसंघाच्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये हा व्यक्ती पालकमंत्री Dhananjay munde आणि माजी पालकमंत्री तथा उमेदवार Pankaja munde यांच्यासोबत 24 तास दिसून आला. नंदकुमार ठाकूर काय करत होते हा आम्ही प्रश्न विचारणार नाही, कारण नंदकुमार ठाकूर हे हुकुमाचे ताबेदार आहेत. त्यांना परळीतून हुकूम आला की ते त्याप्रमाणे नाचतात असं बोललं जातं. पण हाच कुंडलिक खांडे ज्याला धनुभाऊ असतील किंवा पंकजाताई असतील यांनी पाठीशी घातलं ना, तो भस्मासुरासारखा त्यांच्यावर उलटलाय. हातावर खेळणारा जो साप असतो ना, तो गारुड्याला ज्याप्रमाणे डसतो ना, त्याच पद्धतीनं काहीसं या खांडे महाशयांचं झालंय. त्यांचे काळे कारनामे उघडकीस आले आणि त्यांनी केलंय काय, तर Pankaja munde आणि Dhananjay munde यांच्यासोबत पूर्ण प्रचारात असणाऱ्या कुंडलिक खांडे यांनी दिवसभर Pankaja munde यांचा प्रचार केल्याचं दाखवायचं आणि रात्रीतून बजरंग सोनवणे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना मदत करण्यासाठी गुप्त बैठका घ्यायचे असे उद्योग केले. हे आम्ही नाही म्हणत आहे किंवा त्यांच्या विरोधकांनी हा आरोप केलाय असंही कुणाचं म्हणणं नाही. दस्तूर खुद्द कुंडलिक खांडे यांनीच ही कबुली दिली आहे. शिवराज बांगर नावाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे एक पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत त्यांच्या कार्यालयावर बसलेले असताना हा संवाद झाल्याचं मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेला आहे. ही व्हॉइस क्लिप आहे आणि त्यामध्ये कुंडलिक खांडे हे अशा आविर्भावात बोलतायत, म्हणजे पालकमंत्री Dhananjay munde यांना धन्या म्हणणं काय किंवा वाल्मिक कराड यांना वाल्या म्हणणं काय, हितपर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. आणि एवढंच नाही तर मनोज जरांगे जे मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रणेते आहेत, ज्यांच्यामुळं मराठा समाजाला आंदोलन करून का होईना पण आरक्षणाचा लाभ मिळण्याची शक्यता निर्माण झाली, त्यांच्याबद्दल सुद्धा एकेरी भाषेचा उल्लेख कुंडलिक खांडे हे करत असल्याचं या व्हॉइस क्लिपमध्ये स्पष्ट झालेलं आहे. एवढी मस्ती येते कुठून हो? म्हणजे काय यांच्या पाठीमागं, खांडेंसारख्यांच्या पाठीमागं एक 10-5 लाख लोक आहेत, मतदार आहेत, त्यांचा आपलं स्वतःचा असा एक गड आहे आणि त्यामुळं ते मस्तीत राहतात, मस्तीत बोलतात, कुणालाही अरेतुरीची भाषा करतात. असं आहे का? बिलकुल नाही. हे महाशय स्वतः जिल्हा परिषदेला पराभूत झाले होते.
जेव्हा उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते तेव्हा देखील वेगवेगळ्या कार्यालयात गुत्तेदारी करणं, वेगवेगळ्या कार्यालयातील अधिकाऱ्यांकडून कामं करून घेणं, मुंबईत चकरा मारणं, टक्केवारी देऊन टक्केवारी घेऊन आपला चरितार्थ चालवणं, आपली ऐट आणि ऐश करणं हे यांचे उद्योग. जयदत्त क्षीरसागर मंत्री असताना देखील त्यांनी देखील कुंडलिक खांडे यांचे चांगलेच लाड पुरवले. बरं, जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या गटातून शिवसेनेतून यांची हकालपट्टी झाली त्यानंतर हे शिंदे सेनेत गेले, तिथं यांना पायघड्या घालून जिल्हा प्रमुख केलं गेलं. असं आहे काय? एका तरी गावामध्ये एखाद्या वस्तीवर वाडीवर यांनी एखादी शाखा काढली आहे का? ज्या मटक्याच्या प्रकरणात किंवा गुटख्याच्या प्रकरणात यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता ना, ते प्रकरण अद्यापही प्रलंबित आहे. यांच्या क्लबवर अनेक वेळा स्थानिक पोलिसांनी रेड केलेले आहेत. रात्री 2-2, 4-4 वाजेपर्यंत यांना पोलीस स्टेशनला बसवून ठेवलेलं आहे. मग हे सगळं असताना देखील राजकीय मंडळी, सत्ताधारी मंडळी अशा लोकांचे लाड का करतात? Dhananjay munde आणि Pankaja munde यांनी तरी अशा बदनाम माणसाला सोबत घेऊन किती मतात त्यांचा फरक पडला किंवा वाढ झाली याचा जरा मायक्रो भिंग घेऊन अभ्यास करावा. म्हणजे मीडियामधून त्या काळात मोठ्या प्रमाणात टीका झाली की 307चा आरोपी घेऊन पालकमंत्री फिरतायत, पण पालकमंत्र्यांनी साफ दुर्लक्ष केलं. या कुंडलिक खांडेचे चोचले पुरवले गेले आणि त्याच्यातून फळ काय मिळालं तर त्याच पालकमंत्र्यांची धनंजय मुंडेंची गाडी फोडण्याची तयारी हा माणूस करू लागला. स्वतःच सांगतोय की बीडमध्ये Dhananjay munde आल्यानंतर त्यांची गाडी फोडू, 50,000 मतांनी प्लस करू. आणि दर वर्ष 2 वर्षाला आपल्या पदरात जर का काही पडत नसेल किंवा आपल्याला जर का काही मिळत नसेल तर पक्ष बदलणाऱ्या या माणसाने निष्ठेच्या गप्पा माराव्यात का? मध्यंतरी म्हणजे जेव्हा जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा एक उच्च कोटीचा क्षण आला किंवा जरांगे पाटलांच्या आंदोलनाची धग ही संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचली आणि त्यामध्ये बीड होरपळलं. बीडच्या विद्यमान आमदारासहित माजलगावच्या आमदारांच्या घरावर हल्ला केला गेला, जाळलं गेलं त्यांचं घर. त्यामध्ये जो आरोपी होता ना पप्पू शिंदे, हा या खांडे महाशयांचा सख्खा भाचा आहे. या आंदोलनाच्या पाठीमागं, या दगडफेकीच्या पाठीमागं, या सगळ्या कुकृत्याच्या पाठीमागं खांडे यांचाच हात होता असा आरोप देखील केला गेला, चर्चा देखील झाली. मग असं असतानाही या व्यक्तीला एवढं मोठं केलं गेलं म्हणजे तुमची राजकीय क्षमता, संघटन कौशल्य किती आहे किती नाही हे सगळं माहीत असताना देखील त्या व्यक्तीला कामं देऊन, गुत्तेदारी देऊन, बेकायदेशीर कामांना मंजुरी देऊन पोचलं गेलं आणि त्याचा जो भस्मासूर झाला ना, तो भस्मासूर आज Dhananjay munde आणि Pankaja munde यांच्यासमोर आव्हान उभा करण्याची भाषा करतोय, शड्डू ठोकण्याची भाषा करतोय, जरांगे पाटलांबद्दल एकेरी भाषा करतोय. म्हणजे एवढा मोठा कुठलाही जरी नेता असला, अगदी राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा भुजबळ जे आहेत, ज्यांचे वैचारिक मतभेद हे जरांगेंसोबत आहेत, ते देखील जरांगेंबद्दल एकेरी भाषेत अद्यापर्यंत बोलल्याचं ऐकिवात नाही. मग ह्या खांडे महाशयांनी हा जो काही प्रताप केलाय ना, तर आता तरी बीडकरांच्या वतीनं आम्ही हा प्रश्न विचारतोय पालकमंत्र्यांना की आता तरी या अशा माजलेल्या वळूंना किंवा बड्या धेंडांना वेसन घालण्यासाठी कायद्याचा वापर केला जाणार आहे का? कारण जर का हिला वेळीच पायबंद बसला नाही तर हे लोक खरोखरच गाड्या फोडण्यास सोडा, पण घरं जाळण्याला देखील कमी करणार नाही. आणि त्यामुळंच अशा ज्या प्रवृत्ती आहेत, अशा ज्या वृत्ती आहेत, त्या जागीच ठेचल्या गेल्या पाहिजे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.